Scholar परिवारामध्ये तुम्हा सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण पंधरा ऑगस्ट निमित्त बहारदार चारोळ्या पाहणार आहोत. सर्वप्रथम तुम्हाला स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. तिरंगा आमुचा मान आहे, पराक्रमाचे गान आहे, भारताची शान आहे, तिरंगा आमुचा प्राण आहे, तिरंगा आमुचा प्राण आहे. अनेक स्वातंत्र्यवीरांनी झेलल्या गोळ्या निधड्या छातीवर, अनेक स्वातंत्र्यवीरांनी झेलल्या गोळ्या निधड्या छातीवर, म्हणून आज उभे आहोत आम्ही स्वाभिमानाने या मातीवर. निशाण फडकत राही, निशाण झळकत राही, निशाण फडकत राही, निशाण झळकत राही, देशभक्तीचे गीत आमचे दुनियेत निनादत राही, दुनियेत निनादत राही. तिरंग्याचे तीन रंग खूप काही सांगून जातात, तिरंग्याचे तीन रंग खूप काही सांगून जातात, भारत देशाची खरी ओळख आसमंती झळकून जातात, आसमंती झळकून जातात. जगले ते देशासाठी आणि देशासाठीच हुतात्मा झाले, जगले ते देशासाठी आणि देशासाठीच हुतात्मा झाले, नमन त्या शूरवीरांना ज्यांनी भारत मातेला गुलामगिरीतून मुक्त केले, गुलामगिरीतून मुक्त केले.